कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
वंचित बहुजन आघाडीची तालुकास्तरीय बैठक दिनांक 15 जुलै 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष उत्तम मामा करवंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन मजबूत होण्यासाठी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या लढाईला पाठबळ मिळावे या अनुषंगाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत, म्हणून ह्या बैठकीचे आयोजन केले होते. हिंगोली जिल्ह्याचे माजी खासदार हेमंत पाटील यांनी बौद्ध आणि दलित समाजाबद्दल अवमानकारक शब्दप्रयोग केल्यामुळे हेमंत पाटील हिंगोली जिल्ह्यात आल्या आल्या वंचित बहुजन आघाडी त्यांचा समाचार घेणार असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अनिल कांबळे यांनी माध्यमाशी बोलताना दिला. अभी नहीं तो कभी नहीं ह्या उक्तीप्रमाणे आता कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे माथाडी कामगारचे जिल्हाध्यक्ष मुकुंदराव करवंदे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. हळूहळू देशात हुकुमशाही लागू करण्याचे षडयंत्र होताना पाहायला मिळत असल्याने बहुजन समाजातील जनतेने येणाऱ्या निवडणुकामध्ये श्रद्धेय बाळासाहेबांच्या वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून दिले तरच लोकशाही टिकून राहण्यास मदत होईल. या बैठकीस वंचित बहुजन आघाडीचे सर्व ज्येष्ठ नेते, महिला जिल्हाध्यक्षा प्रभावती ताई खंदारे, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी अनिल कांबळे, राजूभाऊ इंगोले, ज्योतिपाल रणवीर, सिद्धांत गायकवाड, राहुल करवंदे, नंदाताई एंगडे, शिवलिंग कसबे, काळेसर, अकबरभाई, नरेश कोकरे, दीपक कदम, रमेशभाई भुजबळ, छायाताई लाठे, भगवान जाधव, सारनाथ करवंदे, सुदाम जाधव, दासराव दवणे आणि खेड्यापाड्यातून आणि शहरातून सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. Jan Sawli news साठी बाळासाहेब कांबळे, सारोळेकर.
तालुका वसमत तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता यांना एक वंचित बहुजन आघाडीचा एक कॉल होता. तो कॉल म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपण ताकदीने लढणार आहोत आणि जिंकणार आहोत हा संदेश देण्यासाठी आम्ही इथं उपस्थित झालो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी यापूर्वीच स्पष्ट करून सांगितलेलं आहे, भाजप व भाजप सोबत असणारे जे पक्ष सोडून इतर सर्व पक्षांसोबत वंचित बहुजन आघाडी युती करू शकते, त्यांचे जर जिल्हा पातळीवर जर प्रस्ताव आले तर. नाही, सध्या तर कोणी तसं संपर्कात नाही आहे, परंतु संपर्कात ज्यावेळेस येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला निश्चितच प्रसार माध्यमांना आम्ही सांगू. येणारे जे उत्सुक उमेदवार आहेत त्यांना एकच मी सांगू इच्छितो की त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी जी रणनीती आहे, पक्षांना वाढीची जी रणनीती आहे, ती रणनीती त्यांनी आखावी आणि आपल्या सर्कलमध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये योग्य कामाचं नियोजन लावावं. महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा विधान परिषदेमध्ये काल मांडला गेला आणि ते सांगता वेळेस माजी खासदार हेमंत पाटील यांनी बौद्ध व दलित यांना म्हणजे महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये एक हीन अशा पद्धतीनं एक अर्बनी नक्षल हा शब्द प्रयोग इथल्या बौद्ध व इथल्या आदिवासी समूहाच्या लोकांना उद्देशून त्यांनी केलेला आहे. तो अतिशय निंदनीय आहे आणि ते हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊल टाकतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडी त्यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही. जे आहेत ते मावळे आहेत, जे गेले ते कावळे आहेत, एवढंच बोलू शकतो, याच्यावरही काही बोलणार नाही. न्यूकमर्स जे आपल्या इथे आलेले आहेत त्यांना एकच सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हा पक्ष हा विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. ज्यांना सत्तेची लय मोठी भूक असेल त्यांनी इथून दोन पावलं लांबच राहिलेलं बरं, परंतु इथे जर फुले शाहू आंबेडकरांची चळवळ ताकदीनं आणि नेटानं करायची असेल तर त्यांचं वंचित बहुजन आघाडीमध्ये welcome आहे.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज वंचित बहुजन आघाडी वसमत तालुक्याच्या वतीनं बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीमध्ये आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्यच्या निवडणुका ज्या असतील त्या निवडणुकीमध्ये आम्ही महिला आघाडीच्या वतीनं आम्ही 50% जागा मागून आम्ही लढणार आहोत आणि लढून प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही सत्तेमध्ये जाणार आहोत. आमच्या जिल्हाभरात म्हणजे हा उपक्रम चालू आहे आणि परवाच्या दिवशीच खरवड, कळमनुरी तालुक्यामध्ये खरवड सर्कलची शाखा स्थापन झाली आणि अनेक गावामध्ये पक्षाचा वर्धापन दिन होता, त्या दिवशी आम्ही एकाच दिवशी जवळपास 14 गावांच्या शाखा स्थापन केल्या आणि जिल्हाभर महिला आघाडीचं काम आम्ही चालू आहे. आम्ही महिलांना हेच आवाहन करू इच्छितो की ज्याप्रमाणे बाळासाहेब काम करत आहेत, अंजलीताई काम करत आहेत, बाबासाहेब म्हणाले होते की माझं हा वटवृक्ष आहे ते मी एका वाळवंटावरती लावलाय आणि वाळवंटावरती त्याला फळं यायला नक्कीच उशीर लागेल, परंतु ज्या दिवशी फळं येतील त्या दिवशी मात्र ती स्वाभिमानाची फळं असतील आणि ज्यांना कुणाला फळं खाण्याची घाई झाली असेल त्यांनी खुशाल पक्ष सोडून जावं.
Jan Sawli news Balasaheb Kamble.